कांदा निर्यातीवरील किमान शुल्क किमान निर्यात शुल्क हटवण्याचा हा निर्णय घेतल्यानंतर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदींचे धन्यवाद मानलेत आणि उपमुख्यमंत्री अजित पवारांनीही केंद्र सरकारच्या या निर्णयाचं स्वागत केलंय आणि या निर्णयामुळे हजारो कांदा उत्पादकांना दिलासा मिळालेला आहे असं ट्विट एकनाथ शिंदे यांनी केलंय. तर पाहूया मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी काय नेमकं म्हटलेलं आहे. तर मुख्यमंत्र्यांनी ट्विट केलेलं आहे, कांदा उत्पादक शेतकऱ्यांच्या वतीनं पंतप्रधान नरेंद्र मोदींना धन्यवाद. कांद्यासंदर्भात पंतप्रधान मोदींना विनंती केली होती. महाराष्ट्रातील हजारो कांदा उत्पादक शेतकऱ्यांना हा मोठा दिलासा मिळाला आहे. कांदा निर्यातीत लक्षणीय वाढ होईल आणि शेतकऱ्यांचं उत्पन्न वाढेल.
Zee
चोवीस तास.